नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, पेसा भरती संदर्भात काल सुप्रीम कोर्टमध्ये सुनावणी पार पडणार होती. पाहुयात सविस्तर या व्हिडिओमध्ये नेमकं सुनावणीमध्ये काय झालं किंवा सुनावणी पार पडली का नाही, तसेच जर सुनावणी झाली असेल तर नेक्स्ट तारीख देण्यात आलेली आहे का का त्या संदर्भात काही निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. पाहुयात सविस्तर या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला पेसा भरती संदर्भातची सद्यस्थिती काय आहे ते समजेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सुप्रीम कोर्टच्या अधिकृत वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर आपल्याला केस रिगार्डिंग अधिकृत माहिती भेटते. तर पहा, केस रिगार्डिंग जी काही माहिती हवी आहे आपण डायरी नंबर, केस नंबर तसेच पार्टी नेम, कोर्ट नंबर तसेच ए ओ आर कोड टाकून माहिती मिळवू शकतो. तर पहा, माझ्याकडे डायरी नंबर आहे, तो डायरी नंबर या ठिकाणी मी पुट आउट करतो आणि नेक्स्ट प्रोसेसला या ठिकाणी डन करतो. ठीक आहे, तर पहा चाळीस पाचशे चोवीस हा डायरी नंबर आहे पेसा भरती संदर्भातचं आणि जे वर्ष आहे दोन हजार तेवीस आणि योग्य कॅप्चा फिलअप केल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही स्वतः देखील या ठिकाणी सुप्रीम कोर्टची अधिकृत वेबसाईटला व्हिजिट करून ही माहिती मिळवू शकता. तर पहा, या ठिकाणी आपल्या केस रिगार्डिंग माहिती आलेली आहे. डायरी नंबर चाळीस पाचशे चोवीस तसेच केस नंबर आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तसंच कधी रजिस्टर झालेलं आहे ते देखील डेट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पेटिशनर नेम सामाजिक विकास प्रबोधिनी आणि रेस्पॉन्डेंट अथॉरिटी अर्थात स्टेट ऑफ महाराष्ट्र असणार आहे. केस स्टेटस या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पेंडिंग शो होत आहे. ठीक आहे, तर पहा अजूनही केसचं स्टेटस जे आहे ते पेंडिंग आहे. ठीक आहे, तर पहा त्यानुसार पहा व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर त्या संदर्भात आपल्याला अधिक माहिती या ठिकाणी भेटते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, एक तारखेला जी काही सुनावणी या ठिकाणी झालेली आहे, present last listed on one October two thousand twenty four, एक दहा दोन हजार चोवीस रोजी जी काही सुनावणी पार पडणार होती यामध्ये honourable the chief justice honourable mister justice J B Pardiwala and honourable mister justice Manoj Mishra हे न्यायमूर्ती होते. तर पहा, एक तारखेला जी काही सुनावणी पार पडणार होती तर सुनावणी विद्यार्थी मित्रांनो जी काही केस नंबर आहे, हेअरिंगचे जे काही नंबर होतं ते तेवीस नंबरवरती पेसा भरतीची जी काही सुनावणी होणार होती ती तेवीस सिरियल नंबर होतं आणि त्यानुसार पहा सुप्रीम कोर्टमध्ये हेअरिंग ज्या ठिकाणी झालीच नाही. ठीक आहे, so pending motion hearing order incomplete matter या ठिकाणी देण्यात आलेले आहे एक दहा दोन हजार चोवीस to retain its position. Okay, so पहा विद्यार्थी मित्रांनो, त्या त्यानुसार कुठल्याही प्रकारची या ठिकाणी सुनावणी पार पडलेली नाही आणि नेक्स्ट तारीख जी आहे ते देण्यात आलेली आहे. Tentatively case may be listed on fifteenth October two thousand twenty four. Okay, पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजीची ही टेंटेटिव्ह तारीख या ठिकाणी मिळालेली आहे. सो जसं की आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये पाहिलेच आहे की तारीख पे तारीख या ठिकाणी सुप्रीम कोर्टमार्फत देण्यात येत आहेत. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो पहा, जे काही आंदोलन होत आहेत, उपोषणं होत आहेत, तसेच त्या उपोषण आंदोलनाचा सरकारवरती काय परिणाम होत आहे त्या संदर्भात न्यूजमध्ये मी तुमच्यापर्यंत अपडेट देतच आलेलो आहे. परंतु पहा, <clears throat> सरकारकडे जे काही या भरती संदर्भात जे काही लक्ष घालायचं आहे ते या ठिकाणी कुठेतरी कमी पडत आहे असं या ठिकाणी जाणवत आहे. ठीक आहे. तर पहा पहा पेसा भरती संदर्भात आपली जी काही मागणी आहे ती भक्कमपणे मांडण्यासाठी सरकार अपयशी ठरत आहे का असा देखील या ठिकाणी प्रश्नचिन्ह उद्भवत आहे. ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर मार्गी लागावी हीच सर्वांची अपेक्षा आहे. पाहूयात या दोन तीन दिवसामध्ये सरकार काय निर्णय घेतो, तसंच या संदर्भात काय योग्य पावले उचलतात सरकारमार्फत ते आपण या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु पहा, टेंटेटिव्ह तारीख जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजी नेक्स्ट तारीख या ठिकाणी भेटलेली आहे सुनावणी संदर्भातची. ओके, सो पहा.